घनसावंगी ओला दुष्काळ जाहीर करावा या मागणीसाठी केलेले राष्ट्रीय समाज पक्षाचे एक दिवशी उपोषण मागे. घनसावंगी तालुका ओला दुष्काळ म्हणून जाहीर करावा या मागणीसाठी जालना जिल्ह्याचे गजानन वायसे यांनी मौजे मच्छिंद्रनाथ चिंचोलीवाडी येथे स्वतःच्या शेतात एक दिवशी उपोषण केले. घनसावंगी तालुक्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे तात्काळ सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी. घनसावंगी तालुक्यातील एकरुखा येथील गरीब शेतकरी अण्णासाहेब सानप हे पुराच्या पाण्यात वाहून जाऊन त्यांचे निधन झाले असून त्यांचा त्यांच्या कुटुंबियांना शासनाने तातडीने आर्थिक मदत देण्यात यावी. तालुक्यातील तमाम शेतकरी हा अतिवृष्टीमुळे हतबल झाला असून शासनाने शेतकऱ्यांच्या यामधून सावरण्यासाठी तात्काळ पाहिजे ती ठोस पावले उचलावीत अशा अनेक मागणीसाठी गजानन वायसे दिनांक ऑगस्ट 25 रोजी मच्छिंद्रनाथ चिंचोली शिवारात त्यांच्या मालकीची जमीन गट नंबर 138 मध्ये साचलेल्या पाण्यात एक दिवशी उपोषण करण्यात आले आहे. यावेळी मच्छिंद्रनाथ चिंचोली येथील तलाठी सजाचे तलाठी अमोल कोनकटवार, ग्राम विकास अधिकारी सोळुंके, कृषी मंडळ अधिकारी श्री रेंगे साहेब व श्री श्री भोसले, ग्रामपंचायत सदस्य नाना येडेकर सह गावकरी मंडळी उपस्थित होते. मा.ध.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.